मामाचा बर्थडे व भाऊजीचा धाबा. Hello friend, welcome back to my video. मामाच्या बर्थडेची पार्टी हे वाक्य ऐकताच कल्याणच्या फेमस भाऊजी धाब्याचे नाव मुखात आले. धाब्यावर सुशोभित डेकोरेशन मनास भावले. राक्षसगण एकत्र आल्याने पार्टीसाठी सुरमई, बांगडा, मटन हंडी, चिकन हंडी, कोलंबी मसाला व सोबत KFC सारखा भाऊजी स्पेशल लेग पीसचा सुपडा साप टोप मोकळा करायचे ठरवले. 30 मिनिटे मॅरिनेट केलेल्या सुरमईला तव्यावर टाकताच थयथयाट सुरू झाला. बांगड्याला तेलाचा अभ्यंग करून धाब्यास घमघमाट सोडला. कलेजी टेटा या लोकमान्य डिशला घाम फोडला. सापासोबत मस्ती नको म्हणून मस्ती सुरू झाली. यांची मस्ती बघून मला धास्ती भरली. जाऊ देतो साप, पहिले केक काप, मामास धमकावले. भुकेलेल्या पाखरांच्या आतड्यास पीळ नको म्हणून सुरमईच्या बोटीस पोटाच्या पेटीत बंदिस्त केले. तळलेल्या बांगड्यास डिशमध्ये ओढून गिळंकृत केले. भाऊजी स्पेशल चिकन लेग पीस दिसताच अभिज्ञाने लचके तोडण्यास सुरुवात केली. मेन कोर्समध्ये मटन हंडी, चिकन हंडी, कोलंबी मसाला भाता भाकरी सोबत हाणायचे ठरवले. थांब, रस्स्याचा घोटच घेतो, दया गडगडला. भाऊजीच्या धाब्यास गर्दी का असते याचे उत्तर मिळाले. शेवटी टाटा बाय बाय करून कार्यक्रमाचा शेवट केला.